महाराष्ट्राचे महाराष्ट्र
देतो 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 देतो.
तेथील कोण बोललो
तुम्ही वाचा, तुम्ही तुमचा मुद्दा मांडा गोटेजी.
नाही नाही, ते गोट्या उठा म्हणतात तिकडून.
नाही, तुम्ही तुमचं वाक्य पुरं करा.
मी आई बहिणी शिव देऊन टाकेल.
ऐकलं महाराष्ट्रातल्या विधानसभेत आडनावावरून कशी शेरेबाजी सुरू आहे. विधानसभेत आडनावावरून एखाद्याची असली थिल्लरबाजी करणारे आपले लोकप्रतिनिधी आहेत हे आपलं दुर्दैव म्हणावं लागेल. पण गोटे आडनावावरून चिडवल्यानं एका महाविद्यालयीन तरुणीनं गळफास जवळ केलाय. विशेष म्हणजे विद्यार्थिनीची टिंगल करणारे विद्यार्थी नाही तर प्राध्यापक आहेत. दीपाली गोटे असं मृत मुलीचं नाव आहे. ती लासूरच्या न्यू हायस्कूल महाविद्यालयात 11वीमध्ये शिकत होती. पण गणिताचे प्राध्यापक तिला गोटा म्हणून चिडवायचे. हा अपमान सहन झाला नाही आणि तिनं आत्महत्या केल्याचा दावा कुटुंबियांनी केलाय.
मग ती कायम कायम चिडवायला लागल्यामुळेच तिने असं आत्महत्या केली असं मला वाटतं. आणि तिची मनस्थिती म्हणजे एकदम रागीट स्वभावाची असल्यामुळे तिला ते सहन न झाला तो अपमान, कायम मुलामध्ये कायम नाव घेऊन म्हणजे विचारण्याचा.
की मला लेक्चरला उशीर झाला का मला ते सर लय बोलते, मला अपमानकारक बोलते म्हणे. मम्मी मला उशीर झाला का माझा अपमान करते. मला म्हणले होते म्हणे का गणितात ते म्हणले होते उशिरा का आली काय, मग घरी जायचं ना.
कुटुंबियांनी पोलिसात तक्रार दिली आहे. मात्र चौकशी करून कारवाई केली जाईल असं उत्तर पोलिसांनी दिलंय. तर प्राचार्यांनीही प्राध्यापकांवरील आरोप फेटाळून लावले आहेत.
संबंधित जे आरोप केलेले आहेत त्या आरोपामध्ये मुलीचे वडील असतील किंवा मुलीचे चुलत भाऊ असतील यांचा कॉलेजच्या प्रशासनाशी काही संदर्भ नाही. तसं त्यांच्या आरोपाबद्दल सर आम्ही काही म्हणू शकत नाही, कारण त्यांच्या पोटचा जो गोळा आहे तो गेलेला आहे आणि कोणत्याही पालकाचे जर मुलगी गेली तर कुणी असो त्या ठिकाणी मी जरी असतो तरी सैरवैर होणारच आहे.
म्हणजे तुमचे Teacher या दोषी नाही असं म्हणायचं?
हो सर, 100% याच्यात दोषी नाही आहे.
सदर अमरूमध्ये माझे वरिष्ठ माननीय पोलीस अधीक्षक रेड्डी सर, उपविभागीय पोलीस अधिकारी बर्डे सर आणि आमच्या ॲडिशनल SP Wankar madam यांनी पण आम्हाला योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही कारवाई करत आहोत. सर्व स्तरातून आम्ही चौकशी करून तिने नेमकी आत्महत्या का केली हे आम्ही लवकरच उघड करू.
खरं तर आडनाव हे जन्मानं प्राप्त होतं, पण त्यावरून टिंगलटवाळी करण्याची प्रवृत्ती आपल्याकडे नवीन नाही. शाळेतल्या वर्गापासून ते थेट विधानसभेत खिल्ली उडवण्याचे प्रकार सुरू असतात. यामध्ये फार गांभीर्य वगैरे नसतं, पण तत्कालिक टीका आणि विनोद सहन करण्याची समाजाची क्षमता कमी झाली असेल तर यावर विचार करावा लागेल. कृष्णा केंडे, ABP Majha, Aurangabad.